यावल तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस पदांसाठी 489 अर्ज. यावल तालुक्यातील एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प कार्यालयाच्या अंतर्गत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदभरती प्रक्रियेस गती मिळाली असून 7 मार्च 2025 रोजी प्राथमिक गुणांकन यादी जाहीर केली जाणार असल्याची माहिती प्रकल्प अधिकारी अर्चना आटोळे यांनी दिली. शासनाच्या नियमानुसार सरळ भरती प्रक्रियेत 3 अंगणवाडी सेविका पदांसाठी 25 अर्ज तर 47 मदतनीस पदांसाठी तब्बल 464 अर्ज प्राप्त झाले आहेत. या अर्जांची छाननी शासनाने नियुक्त केलेल्या पडताळणी समितीच्या मार्गदर्शनाखाली होत असून उमेदवारांना शासन निर्धारित गुणांकनानुसारच गुण देण्यात येणार आहेत. 7 मार्च रोजी प्रकल्प अधिकारी कार्यालय, पंचायत समिती आणि संबंधित ग्रामपंचायतीच्या बोर्डवर ही यादी प्रसिद्ध करण्यात येणार असून या संदर्भात कोणत्याही उमेदवाराला यादीतील गुणांकन अथवा निवडीबाबत हरकत असल्यास 7 मार्च ते 21 मार्च 2025 या कालावधीत कार्यालयाशी संपर्क साधता येईल. त्यानंतर आलेल्या हरकती ग्राह्य धरल्या जाणार नाहीत. अर्जदारांची अंतिम गुणवत्ता आणि शासन निकषानुसार 24 मार्च 2025 रोजी अंतिम यादी प्रसिद्ध केली जाणार असल्याचे प्रकल्प अधिकारी अर्चना आटोळे यांनी स्पष्ट केले आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
मॅडम, आपल्याकडे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस याच्या संदर्भात भरती चालू आहे, फॉर्म वगैरे भरणे चालू आहे, तर बाहेर काही लोकांमध्ये अफवा हे गैरसमज केला जात आहे भरती संदर्भात, याच्यावर आपलं काय म्हणणं आहे?
सर, मी एवढंच सांगू इच्छिते सगळ्यांना जे लाभार्थ्यांनी फॉर्म भरले आमच्याकडे त्या लाभार्थ्यांना एवढं सांगू इच्छिते की जीही भरती होणार आहे ती अत्यंत पारदर्शक रित्या आणि त्यांना मिळालेल्या गुणानुसार शासनाने जे निर्धारित केलेले आहे त्याच्या गुणांकनानुसारच होणार आहे.
हो.
त्यामुळे कुणालाही घाबरण्याची गरज नाही किंवा कुणाच्याही भूलथापाला बळी पडण्याची गरज नाही आहे.
अजून
त्याच्यानंतर आपली जी भरती प्रक्रिया आहे याची फॉर्म सबमिट करण्याची शेवटची तारीख 21 होती.
हो.
त्याच्यानंतर आता छाननी प्रक्रिया सुरू आहे.
हो.
त्याच्यानंतर 7 तारखेला पहिली प्रथम यादी, आपली प्राथमिक यादी 7 तारखेला लागणार आहे आणि त्याच्यानंतर फायनल यादी 24 तारखेला लागणार आहे. 7 ते 21च्या दरम्यान आपल्याला जर का मार्कांच्या बाबत काही अडचण असेल किंवा आक्षेप घ्यायचे असतील तर आपण महिला व बालकल्याण म्हणजे आपलं एकात्मिक बालविकास सेवा योजना यावल येथे येऊन आपली तक्रार देऊ शकतात किंवा त्यासंबंधी चौकशी करू शकतात.
ठीक आहे.
त्याच्यानंतर कुणीही कोणत्याही भूलथापांना बळी पडू नये किंवा कोणत्याही आमिषाला बळी पडू नये एवढंच माझं त्यांना सगळ्यांना आव्हान आहे. आणि भरती अतिशय पारदर्शकरित्या होणार आहे. तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर तुम्ही बालविकास प्रकल्प अधिकारी या नात्याने मी तुम्हाला सगळ्यांना सांगू शकते की मी तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्यास बांधील आहे.
ओके.